नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर बनवायला लागले बघा ताट, म्हणजे ताट नाही, ताटाला सजावट करते साध्या पद्धतीने, आपल्याला जशी जमते तशी.
लगा यांना पाटाव जेवायला का काय?
जेवाय पाटावाय बसायला लय उंच होतंय हो.
<laughs> कशी दिसते आमची नवरा नवरी सांगा कमेंट मध्ये बघा.
काय
नवरा नवरी जोड, नवीन जोड, नवीन परपंचा. नवरी बाय काय इकडं बाय बघ ना.
तिच्यासाठी नवीन आहे सगळं.
अजून एक यायची आहे.
त्यावेळेस फॅमिली कंप्लीट होईल.
<laughs> अजून एक गडी राहिला लागणार.
कोणी असेल तर.
<laughs> प्रमोशन लागला का करायला काय इथं?
काय म्हणलं भाऊजी?
कोणी असेल तर सांगा. <laughs>
केलं पाहिजे की त्यांनी. तर माणसाने एकच सजवत बसली, इकडे भाऊजीचं पण सजवायचं आहे. पण पहिल्यांदा म्हणलं नवरी नवीन आहे आपल्या, तिचं स्वागत चांगलं केलं म्हणजे तिला भारी वाटेल तिकडे आपल्याकडे. तिचं आधी सजवून घेतलं. म्हणजे जेवण आपलं शाकाहारी नाही बघा, कारण सगळीकडेच गोड खाल्लं आहे का नाही.
आजचे दिवस असते बरं का असं रांगोळी काढून जेवण घालायला तू.
मला जमाना रांगोळी
आता सवासणीला आली का भांडी धुवायची.
हा
म्हणून आता शांत बसवून ठेवली.
टप घ्यायचा, बादलीवर पाणी घ्यायचं आणि बदाबद घासायची.
आपटायची आपटायची कुठलीच पाहिजे. दीदीला का बरं हसा येत असेल?
दीदीला नवरी बघून हसते मग
नाही
मग का हसते दीदी?
काकी
काका काकाला बघून हसते का?
नाही,
का
का हसते सांग मग.
लंगडी खेळायची आहे का?
ताट सजवते ती कशी म्हणत असेल, तिची तिला वेगळं वाटत असेल काहीतरी.
होय का दीदी? काय वेगळं वाटलं तुला?
सांग सांग खरं मग.
सांग सांग, खरं सांग.
खरं सांग लवकर.
आता काका तुझ्या बरोबर लंगडी खेळणार नाही म्हणून हसले का? काका दुपार
आधीच पडली लंगडी खेळताना काकाने घेतली होती.
काका दुपारीच म्हणला तू इथं बस, मी जरा जातो पोर पोरांच्या संग लंगडी खेळून येतो.
काका लंगडी खेळाय आता काकी आले
घेतली होती एकदा, मला लागलंच पडली.
तर कशी काढली साध्या पद्धतीनं रांगोळी तुम्हाला सांग.
अगं ही गडी म्हणत असेल रांगोळी नुसती काढायला लागली ती.
ती खात नाही मटण हो.
कोण
अक्षदा
नाही खाते.
खात कशी नसती?
सुक्क लागतं.
सुख काढली की त्यासाठी. तुला का बायकोची आतापासूनच काळजी करायला लागला लागा.
मग काय,
तुका लागत नाही, रस्ता लागतो म्हणून म्हणता म्हणते ताई.
असं आहे काय?
नुसतं रस्ता खाते ते.
काय नाही, सुख पण खाते पीस.
सुकं बी लागतं परत ते आमच्या मी ऍडजस्ट करतो.
असं आहे काय?
तुका बी लागतं पण तिकडून तिकडे पार्सल, म्हणजे प्रत्येकाने आहे सेम परत.
<laughs> पार्सलची सुविधा उपलब्ध आहे.
हं.
नाही बरं, डाव लागला बरं का तुझा, काय का म्हणा.
नाही, पार्सल सुविधा पाहिजे.
हम्म.
मी आणि इकडे भाकरी मग ताट करायचं भाकरी मधलं
आ करते की. त्यांना प्लेटमध्ये देऊ का आपल्या पद्धतीने देऊ?
वाढ वाढ आपल्या पद्धतीनं ती प्लेटमध्ये योग्य ते पोट भरणार.
हा, रगील झार काला बिरा करून खायचं कुस्कारून. काय रे ती शिटीत असल्या का दोघं चार वाट्या घ्यायच्या, भलं मोठं ताट घ्यायचं, टिकून खायचं, बोट सुद्धा भरत नाही त्यात. बोट पण भरत नाही आणि पोट पण भरत नाही. एवढं हाणायचं पाक ढिलं पडायचं नाही.
तू अक्षदा एवढी भाकरी खायची बरं, एवढीच खायची, ह्याच्या मागायची नाही.
एवढं मटण खायचं
हा.
आणि तेवढं मटण खायचं.
तिला नाही दिला.
बघ आता
नाही नाही, ते जरा नवीन असल्यामुळं जरा वाईस काम लागलं ना तिला, मनान दोन दोन भाकरी जातील.
काम करायला आपल्यापाशी थांबायचे ते
हाय की सहा महिने तर कुठं जाते.
आता बाजरी बिजरी पिरली, मका पिरली, वफवाळा हाय नानीला
फिरतच नाही ते.
हा बाजरी नाही बाबा, बाजरी नाही, बाजरी गेल्या वर्षी मका पाडलाय.
बरी झाली आपली जोडीदारीनं. मग काय मका करताय का?
मका पण नाही करायच काय तर पण.
मिठाचा रस्सा द्यायचा का तुला? तिखट नाही चालत.
हा.
म्हणजे थोडं मिक्स करा तिखट नॉर्मल.
आता आता तोंडात नाही शब्द निघाला बघा. हे
दिलो.
काय?
ये की जेवायला.
ते जेवण करून बस.
बस.
हम्म.
लगा ती जास्त जास्त तिखट खाते आपल्या.
तिखटातलं आणि मिठातलं मिक्स चालू आहे बघा कार्यक्रम.
जावंच माया चालू आहे ना.
दोन दिवस.
दोन दिवस यातली अर्धी भाकरी दे तिला बस.
आईला तिखट बिखाट सगळं खाल्लं पाहिजे माणसाने. हे काय रोग निम तिखट निम मिठातलं.
हम्म, दादाला.
माझं भाऊजी येतात ते.
हम्म. खरं सुरुवात.
करा चालू.
कांदा देते.
हो का?
ए थांब गेला कांदा येऊ दे. <laughs>
दूध.
हो, दूध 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 दूध.
अर दुधाचा कार्यक्रम झाला काय? गेलं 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 होतं. अगं शिगडी बंद कर.
बंद करा की डायरेक्ट.
बंद करायच्या आधी.
बरं बघितलं अक्षर तुम्ही.
दिसलं.
तो पण खातोय पीस.
आहे का जबरदस्त आहे का? टेस्ट आहे का नाही?
चटणीची टेस्ट उतरली ह्याच्यात.
उतरली का? अरे मसालाच तसा आहे. उगं गावठी.
आणि काय तुम्ही
नाही बाबा,
वाढ वाढ
सवासणीला जेवण आले का?
जेवण पोट भरून आले.
खावा की थोडं.
सहज नाही तिकीटला जेवण आले मग.
ओ वहिनी, मम्मीला पण वाढा.
नाही
वाढ ग.
तुम्हाला कळतंय वाढायचं का नाही वाढायचं?
नाही पण पण मग नाही ग बाई, हे नको पण मग मी पूजाला विचार वाटल्यास मी फुल जेवण आले पण तुझं
अहो खावा थोडं. काय पाचला जेवलाय, पाचला जेवलाय कधी?
आता दे थोडं माझ्यासोबत.
नको, राहत नंतर बघू.
खावा. गडी लागला बघा वरफाय.
त्यांच्याकडे दाखवू नका, लागते बिसतेली ते जेवायची नाही.
नाही नाही लाजत नाही.
काय लाजायला का आता नवीन आहे ती काय? झालं की तीन दिवस झालं का? तीन का चार दिवस झालं? <laughs> एकच दिवस नवीन असते तेवढं.
पण नवीन आहे ती का?
<laughs>
नाही जेवते पोट भरून, लाज बीज
आता राजायचं काय परक्या घरी जायचं आता. आता रोज असं मटाण बिठाण आता चालू असायचं.
मीठ बीठ लागतंय का? कळतच नाही भाऊजीला. तुला कळतं का नाही? लागतंय ना?
त्याला कळत नाही, माझ्यासारखाच गडी आहे. आपण खायचं आपलं.
त्या आधी काला करतो तुम्हाला.
आळणी असो नाही खराट असो. हे आमच्याकडे असं असत.
भाऊजीला लागतच नसेल मीठ.
तर मित्रांनो बघा, हे आमच्याकडे असं असतंय बघा, हळद काढायची, नवरा नवरीची हळद काढायची, मटण बिटन चारून अशा पद्धती
हळद काढायच्या शब्दात कसं वाटतंय, हळद म्हणजे काय चुळून बिळून काढते काय की?
<laughs> हे असं असतंय बघा. काय काय बघा तर लग्नाच्या आधीच गडांगण असतं या. नवरी नवरी एकटीच नेते ती, नवरदेव इकडंच.
आमच्या इकडे असतंय माहेर गडांग.
<laughs>
झालं असेल की तिचं पण तिकडे गडांग लग्ना अगोदर केळवर.
अगं नाही या भागात इकडं काय.
दोन तीन.
तिचं लगीन झालंच किती दिवसात, आठ दिवसात ठरलं तिचं. प्री वेडिंगला दोन दिवस गेलं, सहा दिवस राहिले.
वहिनी, रस्ता द्या.
<laughs> अगं रसा वाढ घ्या ग.
वाढायला
लक्ष नाही वहिनीचं.
मी वाढायला लागलेली बघून मागायला लागलं ती.
काय यारा वाढ, काय यारा वाढली तू बिन आज.
रस्ता नाही वाढत त्यांना, काकड वाढते.
मला पण थोडं तिखट.
काकड कासा म्हातारी शब्द लई दिसत आला का ऐकला.
मी म्हणली नंतर मला आठवलं की तुम्ही म्हटलं होतं आमची आजी म्हणत होती.
अहो पीस कशाला?
मला पण थोडं तिखट.
बरोबर द्या, असू दे आता.
वाढ
मला योगेशच पाहिजे.
ओंकार भाऊजी नाही ते इतकं बोल वाढते की वा नाही
तिला, तिला बिन वाढ की रसा.
थोडं थोडं
वाडा भाऊजाईचं लय प्रेम होतं, चालला तुमचं उठा.
वाढ वाढ खाऊ दा आपण काला करून.
लय नको बस.
बस.
भाकर घे. भाऊजी जरा भाकर. अजून तिकडे गेली का म्हणते भाकर द्या वहिनी.
तर मित्रांनो, आमचा कार्यक्रम कसा झालाय नक्की सांगा बघा कमेंटमध्ये. अजून बरंच बरंच काय काय व्हायचंय बरं
कार्यक्रम नाही, जेवण चालू आहे आमचं.
मग तेच की तर
जेवणाचा कार्यक्रम कसा झाला सांगा.
हा.
तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.